फलटणमध्ये महायुतीत फूट पडल्याचे दिसून येत आहे. भाजपचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि अजित पवार गटाचे राष्ट्रवादी ज्येष्ठ नेते रामराजे निंबाळकर यांच्यामध्ये लोकसभा निवडणुकीपासून शाब्दिक चकमक सुरू आहे. दरम्यान भाजपच्या रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि जयकुमार गोरे यांच्याविषयी असणाऱ्या तक्रारीबद्दल दखल न घेतल्यास यापुढील काळात तुतारी हातात घेऊ असा इशाराच माजी विधानसभा परिषद सभापती रामराजे निंबाळकर यांनी दिला आहे. फलटण येथे आयोजित केलेल्या एका बैठकीत रामराजे निंबाळकर यांनी भाजपच्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याविषयी अजित पवार यांच्याकडे तक्रार करत असल्याचे ते म्हणाले आहेत. गल्लोगल्ली दहशत करणाऱ्या रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि त्यांच्यासोबत असणारे आमदार जयकुमार गोरे यांच्याविषयी आमची तक्रार आहे. त्यांना भाजपने साथ देऊ नये, अन्यथा आम्ही हातात तुतारी घेऊ असा इशारा माजी विधानसभा परिषद सभापती रामराजे निंबाळकर यांनी महायुतीला वरिष्ठांना दिला आहे. आम्ही कधी दोन समाजात तेढ निर्माण करत नाही. आमची तक्रार फक्त जे गल्लोगल्ली दहशत पसरवतोय त्याच्याविषयी आहे. त्यांच्या दहशतीला भाजपने साथ देऊ नये एवढीच आमची इच्छा आहे. तेवढं त्यांना सांगून बघू. तुम्ही तयारीने या, महिला येऊ देत आणि एक तास वेगळा कार्यक्रम घेऊ आणि विषय संपवून टाकू. आज जर काही फरक पडला नाही तर आपल्याला तुतारी वाजवायला किती वेळ लागतो असं विधानही रामराजे निंबाळकर यांनी यावेळेस दिलं आहे.